नमस्कार, Bagalkote's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मिक्स raita. हा साधारणतः बिर्याणीबरोबर, पराठ्याबरोबर दिला जातो खायला. रायता बनवण्यासाठीचं साहित्य हे आपण घट्ट दही घेतलं आहे, त्याच्यानंतर एक गाजर खिसून घेतलं आहे, एक काकडी घेतली आहे, चवीपुरतं मीठ, एक मध्यम मिरची चिरून घेतली आहे. आता हे सगळं साहित्य आपण दह्यामध्ये घालायचं. साखर ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक चमचा साखरही घेऊ शकता. आता हे जे घट्ट दही आहे हे आपण चांगलं फेटून घ्यायचं आणि सारखं करून घ्यायचं. हे बघा किती छान घट्ट लागलेलं दही आहे. हे गोडसर दही घ्यायचं. गोडसर असेल तर ह्याच्यात साखर घालण्याची काही गरज नाही, पण तुम्हाला आवडत असेल, काही जणांना तो गोड फ्लेवर आवडतो, तर तेव्हा तुम्ही साखरही ह्याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, हे एकसारखं झालंय दही. आता घट्ट दही मोडून आपण याचं असं एकसारखं दही केलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या घालायला सुरू करूया. ह्याच्यामध्ये थोडंसं गाजर आपण घालतोय, त्याच्यानंतर काकडी घालतोय आणि मीठ आणि मिरच्या घालायच्या आहेत. हे सारखं करून घ्यायचं की हा आपला रायता तयार झाला. हा साधारणतः बिर्याणीबरोबर, पराठ्याबरोबर खायला एकदम छान आहे. हा मिक्स raita तयार झालेला आहे. हा मिक्स raita तयार झालेला आहे. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.